नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याचे या कार्यक्रमामध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मागच्या भागामध्ये आपण पत्रिका म्हणजे काय बघितलं होतं, त्याचा थोडासा मागोवा आपण घेतला. पत्रिकेच्या दृष्टीनं आयुष्याचा विचार करताना मी नक्की असं सांगेन की पत्रिकेतल्या प्रत्येक स्थानावरनं तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व नात्यांचा अभ्यास करता येतो. त्या नात्यांमधनं उमटणारी मानसिकता ती तुमच्याकडनं व्यक्त होणारी किंवा त्या नात्यांकडनं तुमच्या प्रती व्यक्त होणारी तपासता येते. आयुष्यातल्या गुणदोषांचा विचार करताना, आयुष्याच्या सर्व अंगांचा विचार करताना पत्रिका फार महत्वाची राहते असं मी नक्की म्हणेन. भारतीय ज्योतिषशास्त्राला फार मोठा इतिहास आहे, अतिशय प्राचीन परंपरा आहे असं म्हटलं जातं. आपल्या ज्योतिषशास्त्राचा भाग हा इतका प्राचीन आहे की त्याचा मागोवा घेणंही कठीण आहे. खूप खूप आधी काळापासून मानवाच्या भविष्याप्रती असलेल्या उत्सुकतेचा भाग ज्योतिषशास्त्रामधनं तपासता येतो. भारतीय मानसिकता ही नेहमी अभ्यासू राहिलेली आहे. आपल्या इथं खूप वेगवेगळ्या गोष्टीचं संशोधन झालं, त्याच्यामध्ये ज्योतिषशास्त्र अग्रक्रमानं होतं. प्राचीन काळी गुरुकुलामध्ये या शास्त्राचा फार सखोल अभ्यास केला जात असे, त्याचे अत्यंत चांगले उदाहरण आपल्याला बघता येईल. वराहमिहिर नावाचा एक राजा होऊन गेला जो ज्योतिषशास्त्राचा अत्यंत चांगला अभ्यासक होता. त्याच्या काही कन्सेप्ट आज आपण वापरतोय. म्हणजे वराहमिहिरच्या अनेक गोष्टी आजही वापरात येतात. म्हणजे इतकी प्राचीन परंपरा आपल्या ज्योतिषशास्त्राला आहे. ज्योतिषशास्त्राचा विचार का करावा किंवा ज्योतिषशास्त्र का तपासावं, का हे महत्वाचं आहे? तर असं होतं की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात अनुकूल आणि प्रतिकूल असा काळ असतो, प्रत्येक व्यक्तीच्या असतो. त्याला आपण कोणी साडेसाती म्हणू, कोणी महादशा म्हणू. पण याचा अभ्यास करताना एक गोष्ट लक्षात येते की कुठला निर्णय कधी घ्यावा, कुठला निर्णय कधी घेऊ नये याची सविस्तर माहिती मिळते असं मी म्हणणार नाही, पण हा त्याचा मागोवा नक्की घेऊ शकतो. आपण फार सखोल विचार करून त्याच्या परिणामांचा विचार न करता आपण आता काय करावं, आपण आपल्या जीवनाची दिशा कशी ठरवावी हे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून नक्की कळतं. पण ज्योतिषशास्त्र तपासणं, अभ्यासणं गरजेचं आहे का? नक्की आहे. कारण प्रत्येक व्यक्तीनं भविष्याचा मागोवा घेताना, आढावा घेताना, भविष्यातल्या योजना आखताना, काही कृती करताना आपली ग्रहस्थिती आपल्या अनुकूलतेला साथ देणारी आहे का की ती प्रतिकूलतेमध्ये आहे याचा विचार नक्की करावा. 12 स्थानाने ही बनलेली पत्रिका जीवनाच्या प्रत्येक गोष्टीचं निर्देशक आहे. त्याचा वापर करून आपलं जीवन आपण सुखी समृद्ध बनवू शकतो. खरं सांगू का, काही वेळा तुमची कृती अत्यंत वेगवान तर काही वेळा शांत बसणं गरजेचं असतं. पुढच्या अनेक भागांमध्ये मी पत्रिका, पत्रिकेतली स्थानं, त्यात असणारे ग्रह यांचे वेगवेगळे परिणाम हलक्या सोप्या सुटसुटीत भाषेत तुम्हाला नक्की समजावून सांगेन. धन्यवाद.